मुख्यमंत्र्यांसह तुम्हीही उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार का, असा प्रश्न एकनाथ शिंदे यांना पत्रकार परिषदेत विचारण्यात आला. त्यावर उत्तर देताना एकनाथ शिंदेंनी म्हटलं, देवेंद्र फडणवीसांनी यावर भाष्य केलंय, संध्याकाळपर्यंत थांबा, तुम्हाला सगळं कळेल.
अरे बाबा, ते सांगितलं ना, संध्याकाळी आम्ही सांगतो तुम्हाला, संध्याकाळी सांगतो मला, ते एकदमच पाहिजे का सगळं?
थोडी कळ काढ ना, थोडी कळ.
थोडं थांबा.
त्यावर अजित पवारांनी म्हटलं की संध्याकाळपर्यंत त्यांचा समन्वय येईल, पर मैं तो रुकने वाला नहीं, मी तर शपथ घेणारच आहे. अजित पवारांच्या या वक्तव्यावर एकनाथ शिंदेंनी म्हटलं की दादांना अनुभव आहे सकाळी आणि संध्याकाळी शपथ घेण्याचा. त्यानंतर पत्रकार परिषदेमध्ये एकच हास्यकल्लोळ झाला.
क्या आप और अजीत दादा पवार साहब भी कल डिप्टी सीएम से पद की शपथ लेंगे?
अरे भैया, अभी तो कहा, देवेंद्र जी ने भी कहा, मैं भी कह रहा हूँ, रुको थोड़ा, अभी शाम तक रुको, अभी कल शपथ ली है ना.
शाम तक उनका समझ में आएगा, मैं तो लेने वाला हूं, मैं लेने वाला हूं.
नहीं, दादा को नहीं, अरे भाई, दादा को अनुभव है, दोपहर शाम को भी लेने का और सुबह भी लेने का.
परंतु ऐका, पूर्वी आम्ही सकाळी सकाळी दोघांनी घेतली होती, तो हे राहून गेलेलो होता. आता पुढं 5 वर्ष आता ठेवणार आहे.
धाराशिव आणि Solapur जिल्ह्यातील पर्यटकांसाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच नळदुर्ग येथील युनिवंडर्स रिसॉर्ट व थीम पार्क. उत्कृष्ट शाकाहारी चवदार जेवण, कुटुंबासह राहण्याची उत्तम सोय, स्वच्छ व उच्च दर्जाचा swimming tank, tent house, kids zone, rocket ejector, human gyro, rope course, zip line यासह विविध ॲडव्हेंचर स्पोर्ट्स. निसर्गरम्य वातावरणात रिसॉर्टला फॅमिली सोबत एक वेळ अवश्य भेट द्या. बुकिंग करिता संपर्क 8007700558.